एक काळ अगदी जवळचे मित्र, एक काळ असा होता ज्याच्यामुळे दोघांचं पाणी हलत नव्हतं, पण दुर्दैवाने ते आज दोघेही जेलमध्ये आहेत. मंडळी, व्हिडिओ संपूर्ण पाहण्याच्या आधी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मंडळी, महाराष्ट्राच्या सध्या ज्या बातम्या येत आहेत ते म्हणजे बीड जिल्हा आणि या बीड जिल्ह्यात असलेलं हे परळी शहर. या परळी शहरामध्ये सर्वात मोठा गुंड म्हणून वाल्मिक कराड याच्याकडे पाहिलं जात आहे आणि धनंजय मुंडे यांच्या अगदी जवळचा हा वाल्मिक कराड. तर वाल्मिक कराड आणि बबन गित्ते हे काही काळ एका छत्राखाली काम करत होते आणि काम करत असताना दोघांमध्ये हा संघर्षाचा काळ उलटला होता. यांच्या दोघांमध्ये फार इतकं काही जमत नव्हतं, परंतु धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली दोघेही काही काळ काम करत होते, तर दोघेही चांगल्या पदावरती काम करत होते. वाल्मिक कराड हा परळीमध्ये असो, परळी तालुक्यामध्ये असो, पूर्व नियंत्रण ताबा हा वाल्मिक कराडकडे, तर बबन गित्ते याला चांगले पद देखील धनंजय मुंडे यांच्याकडून देण्यात आलेले होते. परंतु धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये चांगले संबंध असताना मात्र बबन गित्ते आणि धनंजय मुंडे यांच्यातील संबंध हे बिघडले गेले. मग वाल्मिक कराड आणि बबन गित्ते यांच्यामध्ये जोराचा हा संघर्ष पाहायला मिळाला. हा संघर्ष इतक्या टोकाला गेला की बबन गित्ते यांनी शपथच खाल्ली, मी जोपर्यंत वाल्मिकला ठोकणार नाही तोपर्यंत मी माझ्या दाढीला धक्का लावणार नाही आणि केसही कापणार नाही. तर आपल्याला दिसूनच येते, कधीच बबन गीतेंनी त्यांची दाढी आणि केस हे कापलेले नव्हते. तर वाल्मिक कराड यांनी देखील अशी शपथ घेतली होती, जोपर्यंत बबन गीतेला कायमचा हद्दपार करत नाही तोपर्यंत मी माझ्या पायात चप्पल घालत नाही. आणि दोघेही सेम टू सेम तसंच झालं. बबन गित्ते यांनी कधीच दाढी केली नाही, तर वाल्मिक कराड यांनी कधीच पायात चप्पल घातली नाही. पण एक काळ असा आला, वाल्मिक कराडला भीती तर नक्कीच होती, कारण धनंजय मुंडे यांना टक्कर देणारा फक्त बबन गीतेच हाच व्यक्तिमत्व परळीमध्ये होता. मग एक असा काळ आला ज्याच्यामध्ये सरपंच बापू आंधळे यांची हत्या झाली आणि त्या हत्यामध्ये बबन गित्ते यांना अडकवण्याचा पुरेपूर प्लॅन केला असं परळीतील जनता सांगते. परंतु हा खून नेमकं कुणी केला होता आणि याच्यामध्ये खरोखरच बबन गित्ते होते का, हा देखील अजून काही खुलासा लागलेला नाही. बबन गीतेंना जेलमध्ये का टाकलं गेलं? भविष्यामध्ये निवडणुका या आल्या होत्या आणि याचाच फायदा वाल्मिक कराड यांनी उठवला असं तेथील जनता सांगते. परळीमध्ये एकमेव असा नेता होता जो धनंजय मुंडे यांना टक्कर देणारा होता. तेच भविष्यात वाल्मिक कराडला खटकलं आणि वाल्मिक कराडच्या इशाऱ्यावरच परळीचे पोलीस अधिकारी व बीड जिल्ह्यातील काही अधिकारी हे चालत होते. परळीमध्ये एक खून झाला आणि त्या खुनामध्ये बबन गित्ते यांना जेरबंद केलं गेलं. तर पुढे वाल्मिक कराड याला देखील आता जेलमध्ये जावं लागलं आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी त्याचं नाव हे सतत समोर येत आहे. तर वाल्मिक कराड देखील सध्या जेलमध्ये आहे. वाल्मिक कराडला आणि बबन गीतेंना दोघांनाही एकमेकांना ठोकण्यापासून चान्स मिळाला नाही आणि आज दुर्दैवाने दोघेही जेलमध्ये गेलेले आहेत. तर मंडळी, ही होती परळीतील एक बबन गित्ते आणि वाल्मिक कराडमधील यांच्यातील झालेला व्हिडिओमध्ये पाहितले असेल तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.